हॅलो मित्रांनो, the MR शोचे 21व्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही बोलावले आहे भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्षला. Please welcome Sahebrao More. Hello sir, the MR शोचे 21व्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आपला राजकीय अनुभव कसा आहे?
राजकीय अनुभव, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. खऱ्या अर्थानं राजकारणात माझ्या घरातूनच माझा वारसा आहे. जनसंघापासून माझे वडील या विचाराशी जोडलेले. मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब यांचे कार्यकर्ते माझे वडील राहिलेले. म्हणजे घरातूनच माझा राजकीय वारसा आहे. आणि त्यानंतर मी चळवळीत काम करता करता एक कार्यकर्ता म्हणून घरामधूनच कामाला सुरुवात केली. नंतर मी तालुक्याचा युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष झालो. मी आतापर्यंत मला 17-18 वर्ष सक्रिय राजकारणामध्ये झाले, परंतु गेल्या 40 वर्षापासून माझे वडील आणि पिढ्यानपिढ्या आम्ही या विचाराशी जोडलेलो आहे.
सर, भारतीय जनता पार्टी कोणत्या मुद्द्यावर राजनीती करत आहे?
आमची पार्टी लाईन पहिल्यापासूनच राहिलेली आहे, सबका साथ सबका विकास, आणि विकास हाच आमचा मुद्दा आहे. यापेक्षा त्याच्यावर काही दिसत ह्योच मुद्दा घेऊन आम्ही जनतेपुढे जातो.
सर, अल्पसंख्याक समाजासाठी तुम्ही काय केलं?
तर अल्पसंख्याक समाजासाठी सगळ्या सरकारच्या योजना लागू आहे, पण खास करून मतदारसंघामध्ये जाफराबाद तालुक्यामध्ये जवळपास 50 लक्ष निधी जवळपास कब्रस्तान असेल, संरक्षण भिंती असेल यासाठी दिलेला आहे. आणि त्यांच्या डिमांड प्रमाणे ज्याही गोष्टी त्यांच्याकडून ज्या ज्या आपलं पेशंट तिथं पार्टी कार्यालय आहे, नेहमी समाज हिताच्या गोष्टी नेहमी त्यांना मदत केल्या जातात.
सर, असं पाहण्यात येत आहे की शहरी भागातून रावसाहेब दानवे व संतोष पाटील दानवे हे कमी लीड घेतात.
जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये मेजॉरिटीनं अल्पसंख्याक समाज बराचसा आहे. देशभरातील सगळं एकंदरीत वातावरण आखरी या विषयाला एक राजनीतीच्या हिशोबानं एक जातीचं स्वरूप लागतंय आणि त्या कारणानं या ठिकाणी कुठंतरी त्या मतदानावर परिणाम होतो. तर हे असंही होता कामा नये, कारण की जर रोज आमच्या सोबत बसणारे उठणारे आपलेच लोक जर असेल, परंतु ऐन मतदानाच्या दिवशीच चांगल्या नेतृत्व नाकारण्यात येतं. आणि ह्या विषयामध्ये आम्ही सुद्धा विचाराधीन आहे की असं का होतं खऱ्या अर्थानं. तर असा काही माझा आरोप नाही, परंतु बहुसंख्य अल्पसंख्याक मतदान हा भारतीय जनता पार्टीपासून दूर राहतो. त्याचं कारण एक आहे की त्यांच्या मनामध्ये ऐन वेळेवर कोणीतरी विष कालवतं, परंतु आपल्या मतदारसंघाची परिस्थिती तशी नाही. आपल्या मतदारसंघातील अल्पसंख्याक बांधवांनी या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे की या निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक जो समाज आहे हा चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह विचार करेल आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच वेगळा निकाल राहील आणि त्यांच्या बाजूनं की जे दानवे साहेबांच्या निवडणुकीत झालं ते संतोष भाऊच्या निवडणुकीत होणार नाही, कारण मागच्या निवडणुकीत सुद्धा संतोष भाऊच्या अल्पसंख्याक मंडळींनी जाफराबादच्या खूप चांगलं मतदान केलेलं आहे.
सर, जाफराबाद तालुक्यामधील खालील पट्टा खडकपूर्णा धरणात त्याचा फायदा झाला, तर इतर भागासाठी काय केलं?
खडकपूर्णा धरणाचा संबंध शेतकरी बांधवांना फायदा झालेला आहे. आणि तुमचा प्रश्न हा आहे की इतर भागासाठी काय केलं? नक्कीच आज तुम्ही तुमचा सर्वे करा, तुमचा कॅमेरा घेऊन जा. आज संतोष भाऊ आणि दादाच्या नेतृत्वामध्ये खूप सारे जिथं जिथं सोर्स आहे तिथं बांध बांधले, ते आज तुडुंब भरलेले आहे. शेतकऱ्यांच्या खूप सुंदर प्रतिक्रिया येऊ लागल्या, विहिरीची पाण्याची पातळी वाढली आणि खूप सारे बांध बांधण्याचे जिथं जिथं सोर्स आहे तिथं आपण ज्याला कट्टा म्हणतो मराठी भाषा, असे कट्ट्याच्या रूपाने कोल्हापुरी बंधाऱ्याच्या रूपानं खूप सारं सिंचनाचं काम जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये झालेलं
सर, या विधानसभा निवडणुकीत दोन दानवे निवडणूक लढवत आहे, संतोष रावसाहेब पाटील दानवे आणि चंद्रकांत पुंडलिकराव दानवे. दोन उमेदवारांमधील केलेल्या विकासा कामे बाबतीत आपले काय मत आहे?
आहे. माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब यांना सुद्धा मतदारांनी 12.5 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करायला चान्स दिलेला आणि आमदार संतोष पाटील दानवे साहेबांना 10 वर्ष चान्स दिलेला आहे. दोघंही सत्तेतले आमदार आहेत, परंतु दोघांची जर तुलना करायची म्हटलं विकास कामाच्या माध्यमातून, तर माझं खुलं आव्हान आहे तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून, त्यांच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना यावं, त्यांनी स्वतः इथं स्टुडिओमध्ये यावं, समोर समोर चर्चा करावं. तुम्ही 10 किलोमीटर या मतदारसंघामध्ये रोड केलाय, एखादा डांबरीकरण केलं असं गावच सांगा. या प्रश्नाचं कुठलंच उत्तर नाही, सिंचनाचे प्रश्न नाही. त्यांच्या कार्यकाळामध्ये काय होतं, निराधार महिलांना 2300 पाहिजे होत्या. आज जाफराबाद तालुक्यामध्ये 29,000 आहे. Bhokardan जाफराबादमध्ये जवळपास 69,000 सर्व समाज बांधवांच्या माता भगिनी पुरुष मंडळी वयोवृद्ध लोकांना पगारीचे त्या ठिकाणी लाभ मिळाले. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून 72,000 महिलांना त्या ठिकाणी लाभ मिळाले. गावागावाच्या शेतकऱ्यांच्या निगडीत प्रश्नाला गावागावात जवळपास एका गावात 15 DP, एका गावात 17 डीपी, एका गावात 20 डीपी. शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. शेतकरी पिकवण तरच मुंगीपासून पंतप्रधानाच्या तोंडामध्ये घास घालणारा कोण आहे? शेतकरी. शेतकरी जगला तरच आपण जगणार आहे. तर त्या शेतकऱ्याच्या विकासाच्या दृष्टीनं एका पहिलं तर लाईटच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णपणे आमदार साहेबांनी त्यांच्या दूरदृष्टीनं पूर्ण स्ट्रक्चर सुधारण्याचं काम केलं. आणि याच्याच यांच्या कार्यकाळामध्ये लोक 10-10 किलोमीटर रॉकेल आणायला जात होते, शेतामध्ये झेंडके घेऊन निघत होते. ते झेंडके हा शब्द तुम्हाला समजतो का नाही समजतो हे मला माहित नाही, पण या बाटलीमध्ये इथं आग लावायची आणि ह्या उजेडानं शेतामध्ये जायची, ही परिस्थिती यांच्या कार्यकाळात होती. आज ती परिस्थिती आहे का? बिलकुल नाही. याला दूरदृष्टी लागते. त्यांची बी सत्ता होती, ते करू शकत होते, परंतु त्यांनी ते केलं नाही. आज 33 केव्ही उपकेंद्र सबस्टेशन पापळ आसन, कुंभारदरी आसन, भारज आसन, हे 33 केव्ही सबस्टेशन शेतकऱ्याच्या दृष्टीने त्यांनी निर्माण केलं. नाही तर विद्युत पुरवठा खंडित होऊन जात होता. लोड शेडिंग होती यांच्या कार्यकाळामध्ये. यांच्या कार्यकाळात वीज तोडणी होत होती, त्याच्यासाठी आंदोलन करणं पडत होतं. तुम्हाला दिसलं कधी वीज तोडणीसाठी आंदोलन करायचं काम पडत? यांच्या कार्यकाळामध्ये 25-25 हजार हप्ता लोकांना भरावा लागत होता MSEB मध्ये. यांच्या काळात तर 0-0चं बिल दिलंय, माफ केलंय. शेतकरी बांधवांनी सुद्धा याच्यावर विचार करायला पाहिजे की आपल्या दृष्टीनं कोणत्या सरकारनं काम केलं, कोणत्या नेतृत्वानं काम केलं, ज्या सभागृहानं तो निर्णय घेतला त्या सभागृहाचे सदस्य आपल्या मतदारसंघाचे आपल्यापर्यंत काय लाभ होऊ लागला हे सुद्धा शेतकरी बांधवांनी सुद्धा विचार केला पाहिजे. भावनिक होऊन मतदान नाही केलं पाहिजे, विचार करून मतदान केलं पाहिजे. मग तिथं समाज येणार नाही, तिथं जातीभेद येणार नाही. अजून तुम्हाला यात सांगायचंय, रस्त्याच्या माध्यमातून गाव तिथं डांबरीकरण केलंय, सिंचनाच्या माध्यमातून काम केलं आणि विविध क्षेत्रामध्ये मग आरोग्य क्षेत्रामध्ये Bhokardan ला उपकेंद्र आणलं, कुंभारदरीला उपकेंद्र आणलं आणि अनेक ठिकाणी सर्वभौम जे निर्णय असते की तळागाळातल्या सर्व समाज बांधवांना मग कलाकाराचे प्रश्न राहतात, महिलांसाठी बस त्या ठिकाणी अर्ध तिकीट केलं, वयोवृद्धांना फ्री केलं, अशा हजारो योजना आहे की मला तुमच्या इंटरव्ह्यू मध्ये ते वेळही पुरणार नाही एवढ्या सरकारच्या योजना आहेत. आणि अनेक सुजलम सुफलम तालुका जो मागासलेला तालुका मी अगोदर तुम्हाला सांगितला, तर आज सुजलम सुफलाम तालुका म्हणून ओळख निर्माण केली असेल तर त्याचं श्रेय जातं माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब आणि या विभागाचे कर्तव्यदक्ष उमेदवार, महायुतीचे उमेदवार रावसाहेब संतोष पाटील दानवे साहेब.
केवळ इथं टीका टिप्पणी होत नाही, इथं विकासावर बोलल्या जातं. त्यांचे भाषणं तपासा, यांचे भाषणं तपासा, यांच्याकडं निगेटिव्ह काही बोलल्या जात नाही, यांच्याकडे काम, मग कुठल्या समाजाचं असो, काम सांगा, विकासावर बोला. आणि ही निवडणूक सुद्धा संतोष पाटील दानवे साहेब विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे.
सर, संतोष रावसाहेब पाटील दानवे जर ह्या निवडणूक विजय झाले तर काय त्यांना मंत्रिपद भेटू शकतं?
100% आम्ही त्यांना भावी पालकमंत्री आणि भविष्यातले कॅबिनेट मंत्री म्हणून पाहतो.
जर यावेळी संतोष रावसाहेब पाटील दानवे आमदार झाले तर Bhokardan जाफराबाद तालुक्यात काय कामे होऊ शकता?
गोरगरीब सर्व समाज बांधवांचे मुलं आहे, त्यांना फ्रीमध्ये तिथं अभ्यास करता गेला पाहिजे, चांगल्या दर्जाचे पुस्तकं तिथं असले पाहिजे. हे भविष्यामध्ये त्यांचं विजन आमदार साहेबांनी आम्हाला खाजगीत बोलून दाखवलेल्या गोष्टी आहेत आणि तेच मी तुम्हाला सांगतो. आणि जर ज्या व्यक्तीची आमदार म्हणून एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर जर अभ्यास आहे तर येणाऱ्या काळामध्ये त्यांचं जे विजन आहे, एक मॉडेल तालुका, मॉडेल मतदारसंघ हे करायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये या जाफराबाद भोकरदन तालुक्याचं नाव लौकिक झालं पाहिजे. आतापर्यंत लोक बारामती म्हणत होते, पण यानंतर बारामती म्हणणार नाही, ते जाफराबाद भोकरदन मतदारसंघ म्हणून हेच तुम्हाला सांग. हा जो जालना जळगाव जो रेल्वे मार्ग दादांच्या माध्यमातून आता मंजूर झाला आहे, बघा दादांचं विजन बघा, ते मंत्रिपदावर असताना त्यांनी प्रस्तावित करून ठेवले. दादांचा पराभव झाला, पराभव झाल्याच्या नंतर सुद्धा जेव्हा मोदी साहेबांची भेट घ्यायला गेले दादा, तर त्यांनी आपल्या मतदारसंघाची चिंता केली आणि मोदी साहेबांना सांगितलं की माझ्या मतदारसंघातलं एक प्रस्तावित केलेलं काम आहे, याला कॅबिनेटमध्ये मंजुरी द्यावी. तर साहेबांचं दिल्लीत बी आज वजन आहे आणि त्याला 7,690 कोटी रुपये जवळपास मंजूर झाले आणि ते लवकरच काम आपल्याला वर्षभरात पाहायला मिळणार आहे. आणि नक्कीच जर रेल्वे मार्ग तुमचा जे भोकरदनमध्ये येऊ लागला, राजूरमध्ये येऊ लागला, तर आपल्या जाफराबाद भोकरदन तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना दळणवळणाच्या माध्यमातून एक खुली बाजारपेठ देशभरातली उपलब्ध राहणार आहे. आणि आपण कुठेही भाजीपाला असेल, विविध कोणत्याही शेतकऱ्यांचे माल असेल, कुठेही जिथं भाव जास्त असेल तिथं आपण नेऊन विकू शकतो. आपण त्याचं दळणवळणाच्या माध्यमातून अतिशय श्रेयस्कर सर्व समाज बांधवांसाठी हा मार्ग राहणार आहे.
सर, आपण जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
मी सर्व जनता जनार्दन, सर्व समाज बांधव यांना एकच आवाहन करल की येत्या 20 तारखेला आपण भावनिक होऊन न मतदान करता विचार करून मतदान करणं आणि विचार करून याच्यासाठी मतदान करणं आहे की या मतदानाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाचं भवितव्य ठरणार आहे.
विकास हा मुद्दा आपण डोळ्यापुढे ठेवा. अनेक अफवा आपल्या कानापर्यंत येणार आहे, विरोधकापुढे कुठलाही मुद्दा उरलेला नाही. म्हणून या अफवावर विश्वास न ठेवता आपल्या महायुतीचे उमेदवार संतोष पाटील दानवे साहेब यांच्या कमळ या निशाणीचं बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतानं या विधानसभेमध्ये पाठवा आणि भावी कॅबिनेट मंत्री म्हणून आपण जंगी सत्कार Bhokardan जाफराबाद चे सर्व समाज बांधव मिळून करू. पण जेवढे हा व्हिडिओ पाहणारे सगळे जनता जनार्दन, सर्व समाज बांधव आहे, यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि यांच्या चॅनलवर भरभरून प्रेम करा.
खूप खूप धन्यवाद सर, आमच्या शोमध्ये वेळ दिल्याबद्दल. खूप छान वाटलं sir, and best of luck for the election.